सर्वपित्री अमावस्या कथा. पूर्वीच्या काळात एक सदानंद नावाचा ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाने अत्यंत कठोर तपश्चर्या करून सर्व सिद्धी प्राप्त केल्या होत्या आणि आपल्या कठोर तपश्चर्येच्या बळावर आपली सर्व पाप सुद्धा नष्ट केले होती. ही सृष्टी निरर्थक आहे असा विचार करून तो ब्राह्मण एका घनदाट वनात वैखानस मुनीद्वारे आचरित वृत्तीचे पालन करत वनातच भगवंताचे नामस्मरण करत भटकत राहायचा. एकदा त्या ब्राह्मणाने तीर्थयात्रेला जाण्याचे ठरवून आपली यात्रा सुरू केली. सृष्टीच्या प्रती आपले इंद्रिय स्वतः आकर्षित होतात या कारणामुळे त्यांनी आपले बाह्य चेतना आणि चित्तवृत्तींना पण थांबवले होते. परंतु सर्व संस्काराच्या प्रभावामुळे तो ब्राह्मण आपला मार्ग चुकला आणि चालत चालत तो खूप दूरवर एका घनदाट वनात गेला. त्यानंतर चालता चालता मध्यान्ह काळ म्हणजेच दुपारची वेळ झाली. मग स्नान करणाऱ्यांसाठी तो एका छोट्याशा जलाशयाचा शोध घेऊ लागला. तो अशा वनात येऊन पोहोचला होता जिथे असंख्य हिंसक प्राणी होते. सदानंद ब्राह्मण या भयानक वनाला पाहून स्वतः भयभीत झाला. भयभीत झाल्यामुळे त्याने कुठल्या दिशेला जावे हे त्याला सुचत नव्हते. पुढे जे होईल ते पाहिलं जाईल असा विचार करून तो पुन्हा चालू लागला. तेव्हा जंगलातील शांतीच्या वातावरणात अचानक हिंसक प्राण्यांचे गडगडीचे आवाज उमटले. त्यांच्या आवाजाने वातावरणात एक अंधुक भीती पसरली, जणू काही ते त्यांच्या प्रदेशात रक्षण करत होते. आवाजात तीव्रता आणि क्रोध होता, जो सर्वत्र शांतीचे साम्राज्य भंग करत होता. माकडांचा कर्कश आवाज, पक्ष्यांचा किलबिलाट तर मध्येच वाघांच्या डरकाळीचा आवाज येत होता. हे आवाज ऐकून तो ब्राह्मण पुढे पुढे वेगाने चालू लागला. पुढे गेल्यावर त्याला समोरच एक विशालकाय वटवृक्ष दिसला आणि त्या वटवृक्षाला बांधलेल्या अवस्थेत एक मृतदेह आढळला. यापेक्षा आणखीन भीतीदायक म्हणजे त्या वटवृक्षावर 5 प्रेत बसले होते. ते 5 प्रेत त्या मृतदेहाचे लचके तोडत होते. त्यांच्या शरीरावर नावापुरतेच चमडे उरले होते. त्या सर्वांचे पोट पाठीला चिकटले होते. वासनेने भरलेले ताज्या शवाच्या मस्तिष्क भागाचा स्वाद घेऊन नित्य आपला महोत्सव साजरा करत होते. अशा अतिशय भयानक प्रेतांना पाहून तो सदानंद ब्राह्मण तेथे जागेवरच थांबला. त्या प्रेतांनी सुद्धा त्या ब्राह्मणाला त्याच्या दिशेने येताना पाहिले होते. मग ते 5 प्रेत एकमेकांना म्हणू लागले की आता सर्वात आधी मी त्या ब्राह्मणाला मारणार. याच प्रतिस्पर्धेत ते सर्व प्रेत ब्राह्मणाच्या दिशेने जाऊ लागले. त्यातला 2 प्रेतांनी ब्राह्मणाचे हात घट्ट पकडले आणि उर्वरित 2 प्रेतांनी त्यांचे पाय पकडले, तर राहिलेल्या एकाने ब्राह्मणाचे डोके पकडले.
त्यानंतर त्याच्यात पुन्हा सुरू झाले. आधी मी याला खाणार असे म्हणत ते त्यांचे पाय हात ओढू लागले. मग ते ब्राह्मणाला वडाच्या झाडावर घेऊन गेले. हे सर्व पाहून तो भयभीत झालेला ब्राह्मण भगवान विष्णूंचे स्मरण करू लागला आणि तो प्रार्थना करत म्हणू लागला, हे देवाधिदेव, मी तुम्हाला नमस्कार करतो, मला या प्रेतापासून मुक्त करा. ते प्रेत ब्राह्मणाला वडाच्या झाडावर घेऊन गेल्याचे पाहून भगवान विष्णूसुद्धा आश्चर्यचकित झाले. मग त्यांनी सुमेरू पर्वतावर जात असलेल्या मणिभद्रक नावाच्या यक्षराजला पाहिले. यक्ष हे हिंदू आणि बौद्ध पौर्णिमा कथामध्ये वर्णलेले एक अद्भुत देवता समान असणारी जमात आहे. यक्ष सामान्यतः निसर्गाच्या रक्षणकर्त्याप्रमाणेच असतात. ते झरे, वन, पर्वत यांसारख्या नैसर्गिक संपत्तीचे रक्षण करतात. काही राक्षसांना शुभ मानले जाते तर काही यक्ष राक्षसी किंवा भयावह रूपातील असू शकतात. भगवान विष्णूंनी यक्षराजला आवाज दिला आणि त्याला सूचना केली की हे ब्राह्मणाला प्रदक्षिणा घातली आहे. ते ब्राह्मणाला म्हणू लागले, हे ब्राह्मणदेव, आपण आम्हाला क्षमा करावी. हे ऐकून ब्राह्मण म्हणाला, तुम्ही लोक कोण आहात? काही राक्षसी माया आहे का? मी एखाद्या स्वप्नात पाहत आहे? हा तर माझ्या मनाचा भ्रम तर नाही ना? मग ब्राह्मणाच्या प्रश्नाचे उत्तर देत प्रेत म्हणू लागले की ब्राह्मण देव, तुम्ही स्वप्न वगैरे काही पाहत नाही. आम्ही सर्व प्रेत आहोत हे खरे आहे. आमच्या पूर्वजन्मातील दुष्कर्माच्या प्रभावामुळे आम्हाला ही योनी प्राप्त झाली. हे ऐकून ब्राह्मण म्हणाला, तुम्हाला सर्वांचे नाव काय आहे? तुम्ही मागच्या जन्मात असे कोणते दुष्कर्म केले होते त्यामुळे तुम्हाला ही योनी प्राप्त झाली? काही वेळापूर्वी माझ्या प्रती तुमचे वर्तन अभिनय होते आणि या क्षणी तुमचे वर्तन विनय कसे झाले? हे काय चाललंय ते मला काही समजलं नाही. यावर ते सर्व प्रेत म्हणाले, हे ब्राह्मणदेव, तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आम्ही अवश्य देणार आहोत. मग ते सांगू लागले की ब्राह्मणदेव, आम्ही तुमच्या दर्शनाने पवित्र झालो आहोत. आमचे नाव सूचीमुख, शीघ्रग्र, पियुषिक, रोधक व लेखक असे आहे. मग ब्राह्मण म्हणाला, पण तुमच्या पूर्वकर्मामुळे उत्पन्न झालेले ही तुमची नाव असे निरर्थक कसे असू शकतात? निरर्थक म्हणजे अर्थहीन. तुम्ही सर्व आपल्या या विचित्र नावांच्या विषयाबद्दल थोडे मला सविस्तर सांगा. ब्राह्मणांच्या तोंडून हे ऐकून सर्वांनी आपली कथा सांगायला आरंभ केला. सर्वात आधी त्या प्रेतांमधल्या पर्युषित नावाच्या प्रेताने आपली कथा सांगायला सुरुवात केली. हे ब्राह्मण देव, मागच्या जन्मात मी पितृपक्षाच्या काळात एका ब्राह्मणाला भोजन करण्यासाठी आमंत्रित केले होते आणि मी दुसऱ्या दिवशी तो येण्याची वाट पाहू लागलो. पण बराच वेळ वाट पाहून येतो ब्राह्मण काही आला नाही. त्यामुळे मी पितृपक्षाची कुठलीही विधी न करता, म्हणजे आपल्या पूर्वजांना नैवेद्य न दाखवणे किंवा कावळ्यांना बोलावून पिंडदान करणे, गाईला आणि कुत्र्याला नैवेद्य चारणे असे कोणतेही विधी न करता मी जेवण करून घेतले. त्यानंतर तो वृद्ध ब्राह्मण माझ्या घरी उशिरा आला.
त्याला यायला उशीर झाल्यामुळे मला त्याचा खूप राग आला होता. त्यामुळे मी त्या ब्राह्मणांना पितरांचे जेवण न देता रात्रीचे जेवण दिले. त्या गरीब ब्राह्मणाने कुठलीच तक्रार न करता जेवण केले आणि तो त्याच्या घरी निघून गेला. त्यानंतर काही दिवसातच अचानक मी एका भयंकर आजाराने आजारी पडलो आणि त्यात माझा मृत्यू झाला. तेव्हा यमराजाकडून मला या दुष्ट योनीची प्राप्ती झाली. याबाबत मी यमराजांना विचारले असता तर त्यांनी मला सांगितले की तुझ्याकडून एक मोठे पाप झाले आहे. पितृपक्षाच्या दिवशी तू ब्राह्मणाला पितरांचे जेवण न देता शेळ्यांना दिले, त्यामुळेच तुला ही योनी प्राप्त झाली. मी ब्राह्मणाला दिलेल्या शिळ्या अन्नामुळेच माझे नाव पियुषित असे पडले. त्यानंतर सुचिमुख नावाचे प्रेत आपली कथा सांगू लागले. एका ब्राह्मणाची पत्नी तीर्थस्नान करण्यासाठी भद्रवट तीर्थयात्रेला गेली. भद्रवट हे भारतातील एक सुप्रसिद्ध तीर्थस्थान आहे. ब्राह्मणाच्या पत्नीसोबत तिचा 5 वर्षाचा पुत्रही होता. त्याच्या आधारित आपले आयुष्य जगत होती. मी त्या जन्मात क्षत्रिय होतो. तीर्थस्नान करून ब्राह्मणी आपल्या पुत्रासोबत तिकडून परतत असताना वाटेत मी तिच्या मार्गाचे अडथळा बनलो. निर्जन वनात त्यांचा रस्ता अडवून तिच्या 5 वर्षाच्या मुलाच्या डोक्यात हाताने जोरदार प्रहार करून त्यांच्याकडील सामान हिसकावून घेतले. त्यानंतर त्या ब्राह्मणीचा मुलगा तहानलेले व्याकुळ झाला होता. तेव्हा त्याच्या आई त्याला पाणी पाजू लागली तर मी तिच्यावर ओरडलो आणि तिच्या हातातून पाणी हिसकावून घेऊन ते पाणी मी स्वतः सर्व पिऊन टाकले. भीतीने ग्रस्त असलेला आणि तहानलेल्या व्याकुळ असलेल्या मुलाचा तिथे मृत्यू झाला. मुलाच्या मृत्यूनंतर त्याच्या आईने देखील तिथेच असलेल्या विहिरीत उडी मारून आपले प्राण गमावले. याच पापामुळे मलाही प्रेतयोनी प्राप्त झाली. मी त्या ब्राह्मणाच्या मुलाने पाणी हिसकावून घेऊन त्यांचे तोंड कायमचे बंद केले होते. त्या पापामुळेच मला तोंडातील छिद्र सुईच्या टोकाप्रमाणे लहान झाले. याच कारणामुळे माझे नाव सुचिमुख असे पडले. त्यानंतर शीघ्रग्रह नावाचे प्रेताने आपले कथा सांगू लागले. हे ब्राह्मणदेव, मी याआधी एक धनवान व्यापारी होतो. मागच्या जन्मात मी व्यापार करण्यासाठी माझ्या एका मित्रासोबत दुसऱ्या राज्यात गेलो होतो. माझ्या मित्रांकडे माझ्यापेक्षा अधिक धन होते आणि त्या धनाबद्दल माझ्या मनात लालच निर्माण झाली. तिकडे माझा व्यापारी कमी झाल्यामुळे माझ्याकडे धन खूप कमी होते, पण माझ्या मित्राचा व्यापार खूप चांगला होता, त्यामुळे त्याच्याकडे अधिक धन जमा झाले होते. त्यानंतर तिकडून आम्ही आमचा परतीचा प्रवास चालू केला. पायी चालत चालत आम्ही वाटत असणाऱ्या एका नदीजवळ आलो आणि लाकडी नावेतून नदी पार करू लागलो. त्याच वेळेस सूर्य लाल झाला होता आणि हळूहळू अंधार पडू लागला होता. दिवसभर पायी प्रवास केल्यामुळे त्या व्यापाऱ्याला एक डुलका लागला. त्याला झोपलेले पाहून आणि लोभामुळे माझी बुद्धी अत्यंत क्रोध झाली. मग अंधार पडताच मी माझ्याच मित्राला नदीच्या वाहत्या प्रवाहात उचलून फेकून दिले. माझ्याद्वारे नावेत केलेले या कृत्याबद्दल कोणालाच माहीत नव्हते.
त्याच्याकडे जे काही बहुमूल्य हिरे, मोती आणि सुवर्णमुद्रा होत्या ते सर्व घेऊन मी माझ्या घरी आलो. राजभवनाकडून मला जीवनयापनासाठी भेट म्हणून 100 गावांचा अधिकार मिळाला. माझ्या कुटुंबात माझे म्हातारे आईवडील होते. तेव्हा राजाने माझ्याकडून 100 गावांचा अधिकार काढून घेतला आणि मला बंदिस्त करून मृत्यूदंडाची शिक्षा दिली. त्यानंतर माझ्याकडून झालेल्या पापामुळेच मला ही प्रेतयोनी प्राप्त झाली. आई वडिलांना बंदिस्त केल्यामुळेच माझे नाव रोधक असे पडले. मग पाचवा लेखक नावाचा प्रेत आपली कथा सांगू लागला. हे ब्राह्मण देव, मी अयोध्या राज्यातील एक प्रसिद्ध ब्राह्मण होतो. त्या राज्यातील राजाने माझी नियुक्ती मंदिरातील प्रमुख पदावर केली होती. त्या मंदिरात अनेक प्राचीन मूर्ती होत्या. त्या सर्व मोठी सुवर्ण धातूच्या आणि त्यांना विविध प्रकारच्या हिरे रत्नजडित मोत्यांनी सजवलेले होते. एके दिवशी पूजा करत असताना त्या मूर्तीच्या अंगावर हिरे रत्नजडित मोठी मूर्ती असल्याचे पाहून माझी बुद्धी भ्रष्ट झाली होती आणि मी टोकदार लोखंडाच्या साहाय्याने त्यातील एका मूर्तीच्या डोळ्यातील मोती काढले. या विचाराने की ती मूर्ती सर्वात आतमध्ये होती आणि त्या मूर्तीवर फारसे कोणाचे लक्ष जात नव्हते. पण त्याच रात्री मूर्तीने राजाच्या स्वप्नात मूर्ती आली आणि त्या मूर्तीने राजाला सांगितले की माझा जल अभिषेक करावा. दुसऱ्या दिवशी राजाने माझ्यासह अन्य पुजाऱ्यांना याची सूचना केली आणि राजा त्या मूर्तीला जल अर्पण करण्यासाठी, अभिषेक करण्यासाठी स्वतः हजर होता. अन्य पुजाऱ्यांनी ती मूर्ती बाहेर काढली तेव्हा राजासहित सर्वांचे लक्ष त्या मूर्तीच्या नेत्रावर गेले. जिथे दोन्ही मोती गायब होते ते पाहून राजा प्रज्वलित अग्निसमान प्रचंड क्रोधित झाला आणि राजाने प्रतिज्ञा केली की चोर श्रेष्ठ ब्राह्मण जरी असला तरी तो माझ्या हातून नक्कीच मारला जाईल. मग त्यांनी आपल्या सैनिकांना आदेश दिले की सर्व पुजाऱ्यांच्या घराची तलाशी घ्यावी, कारण पुजाऱ्यांशिवाय त्या मंदिराच्या गाभाऱ्यात राजाला सुद्धा प्रवेश नव्हता. मग राजाच्या आदेशावरून सैनिकांनी मंदिराच्या अन्य पुजाऱ्यांच्या घराची तलाशी घ्यायला सुरुवात केली. त्याच दिवशी मंदिराच्या सर्व पुजाऱ्यांच्या घराची तलाशी घेण्यात आली आणि शेवटी त्या दुसऱ्या दिवशी मंदिराचे प्रमुख पुजारी म्हणजेच माझ्या घराची तलाशी घेण्यात येणार होती. मी प्रचंड भयभीत झालो होतो. त्यामुळे त्याच रात्री मी राजमहालात चोर पावलाने प्रवेश केला आणि झोपलेल्या अवस्थेत राजाच्या एखाद्या पशुप्रमाणे तलवारीने वार केला. त्यानंतर चोरलेले मोती घेऊन मी रातोरात दुसऱ्या राज्यात जाऊ लागलो. पण मार्गात असलेल्या अंधार जंगलात एका वाघाने मला ठार मारून त्याची शिकार बनवले. टोकदार लोखंडाच्या साहाय्याने मूर्तीचे मोती काढून मी जे कार्य केले होते त्या पापामुळे मला लेखक असे नाव पडले आणि नरकात यातना बघून मला ही प्रेतयोनी प्राप्त झाली. या सर्व 5 प्रेतांच्या कथा ऐकून ब्राह्मण मला हे प्रेतगण, तुम्ही लोकांनी जशी तुमची दशा सांगितली आहे तशीच तुमचे नावं आहेत. वर्तमान काळात तुम्हाला लोकांचे आचरण आणि आहार काय आहे हे मला सांगा. यावर ते प्रेत म्हणू लागले की ब्राह्मण देव, जिथे वेद मार्गाचे अनुसरण केले जाते तिथे लज्जा, धर्म, दम, क्षमस, धोती आणि ज्ञान हे सर्व असतात, तिथे आम्ही वास करत नाही. ज्याच्या घरात श्राद्ध, तर्पण आणि पितृपक्षाचे कार्य करीत नाही त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला आम्ही मानसिक आणि आर्थिक दृष्ट्या इजा पोहोचवतो. हे तोपर्यंत चालू राहते जोपर्यंत तो त्याच्या पूर्वजांना श्राद्ध तर्पण करत नाही. हेच आमचे कार्य आहे आणि आमचा वासही आहे. त्याच घरात असतो. जोपर्यंत त्या घराची राख रांगोळी होत नाही तोपर्यंत आम्ही आमची जागा बदलत नाही. जर त्याने पितृपक्षाच्या 15 दिवसाच्या काळात आपल्या पूर्वजांना पिंडदान, जलपान, भोजन करून तृप्त केले तर आम्ही त्या घरात थांबत नाही. या सृष्टीवर 84 लाख योनी आहेत. योनी म्हणजे जीवनाचे वेगवेगळे प्रकार किंवा अस्तित्वाच्या विविध स्तरांवरचे जीवन. यामध्ये 84 लाख योनीचा उल्लेख आहे. जिथे आत्मा आहे हे अविविध जन्म घेऊन म्हणजेच विविध प्राणी, कीटक या योनीत मनुष्य आपल्या कर्मानुसार जन्म घेतो. जोपर्यंत मोक्ष प्राप्त होत नाही तोपर्यंत ही खरी अशी चालू राहते. त्यांच्या 84 लाख योनीमध्ये प्रेत ही एक अशी विशिष्ट प्रकारची योनी आहे ज्याला आपण प्रेत योनी किंवा प्रेत आत्मा असे देखील म्हणतो. मृत्यूनंतर काही आत्मांनाही प्रेत योनी प्राप्त होते, त्यामुळेच आपण त्याला प्रेतात्मा म्हणतात. म्हणून मनुष्य मिळाल्यावर जो मनुष्य आपल्या आयुष्य काळात असंतुष्ट राहतो किंवा आपल्या हितासाठी दुसऱ्यांना दुःख देऊन सदैव पाप करत राहतो, त्यासोबत ज्या मनुष्याच्या शेवटच्या इच्छा पूर्ण राहतात त्या सर्वांना प्रेतयोनी प्राप्त होती. जो व्यक्ती आपल्या पूर्वजांची प्रिय वस्तू किंवा त्यांनी कष्ट करून घेतलेली जागा, घर, सोने इत्यादी विकत असतो तो व्यक्ती पापात सहभागी होतो आणि तो व्यक्ती मेल्यावर त्याला दीर्घकाळापर्यंत प्रेतयोनी प्राप्त होते. जे मनुष्य प्रेत होते त्या मनुष्याला त्याच्या कुटुंबाकडून जर पितृपक्षात नैवेद्य दाखवला नाही तर ते प्रेत इच्छा नसतानाही आपल्याच कुटुंबाला इजा पोहोचवतात आणि ते प्रेत दुसऱ्या कुटुंबाला तेव्हाच इजा पोहोचवतात जेव्हा त्यांच्याकडून एखाद्या अपराधिक कार्य होत नाही. जो मनुष्य देवतांची घरात पूजा अर्चना करतो, त्यासोबत सर्व धार्मिक विधी, सण, व्रत नित्य नियमाने करत असतो आणि आपल्या पूर्वजांचे पितर जेवायला घालतो, त्या मनुष्याला प्रेत कधीच इजा पोहोचवत नाही. मनुष्य योनीला सर्व योजनेमध्ये अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, कारण मनुष्याला विवेक आणि कर्म करण्याची क्षमता आहे, जी मोक्ष प्राप्तीच्या मार्गावर नेऊ शकते. तसेच सर्व पितृ अमावस्या हा एक असा दिवस आहे जिथे पितृपक्षादरम्यान श्राद्ध न करू शकलेल्या लोकांना त्यांच्या सर्व पितरांसाठी श्राद्ध करण्याची संधी मिळते. जेव्हा सर्व प्रेत ब्राह्मणाला हे सांगत होते तेव्हा भगवान विष्णू नित्या सर्वांना आपले दर्शन दिले आणि आपले समक्ष भगवान विष्णूंना पाहून त्या श्रेष्ठ सदानंद नावाच्या ब्राह्मणाने पृथ्वी मातावरून भगवान विष्णूंना साष्टांग नमस्कार केला आणि भगवान विष्णूंची स्तुती करू लागला. ब्राह्मणांच्या प्रार्थनामुळे आणि स्तुतीमुळे भगवान विष्णू अत्यंत प्रसन्न झाले. त्या सर्व प्रेतांनीही भगवान विष्णूंचे दर्शन घेतले, त्यांना नमस्कार केला आणि ते आपल्या पापकर्मासाठी पश्चाताप करू लागले. मग सदानंद ब्राह्मण प्रार्थना करत म्हणाला, हे प्रभू, या पाच प्रेतांना त्यांच्या कर्माची शिक्षा मिळाली आहे आणि त्यांना त्याच्या कर्मावर पश्चातापसुद्धा होत आहे, तर आपण यांना मुक्ती द्यावी. यावर भगवान विष्णूंनी तथास्तु म्हणत त्या प्रेतांना मुक्ती दिली आणि त्या सर्वांना स्वर्गवास प्राप्त झाला. खरं तर भगवान विष्णूंच्या दर्शनाने सदानंद ब्राह्मणांची तीर्थयात्रा येथेच संपन्न झाली होती. त्यांनी आपली तीर्थयात्रेचा पुढील प्रवास तसाच चालू ठेवला. व्हिडिओ आवडलास तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.